मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर आपण पाहिलं हे प्रकरण खूप तापलेलं आहे. सध्या हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि ह्या अधिवेशनात सुद्धा हा मुद्दा गाजतोय. सुरेश धस यांनी हे प्रकरण उचलून धरल्यानंतर खऱ्या अर्थाने या प्रकरणाला गती मिळाली. एकूण सध्या काय अपडेट आहे? आपल्यासोबत आमदार सुरेश धस आहेत. साहेब, अधिवेशन सुरू आहे आणि हे प्रकरण खूपच पाहिलं तर याची तीव्रता, वेदना ज्या आहेत त्या सर्वातून येत आहेत. तुम्ही आवाज उठवला होता, अजूनही जे मुख्य आरोपी आहेत मोकाट आहेत, काय परिस्थिती?
नाही, काय आहे की एक अडचण अशी झाली असं पोलिसांचं म्हणणं आहे, परंतु ती अडचण झालेली नाही आहे. त्या आरोपींनी, जे 4 आरोपी पळून गेलेले आहेत त्यातल्या 3 जणांनी त्यांचे मोबाईल वगैरे बार्शीच्या तिथंच गाडी सोडली, मोबाईल टाकले आणि पळून गेले. त्यामुळं मोबाईलच्या याच्यावरती त्यांना ट्रेस करणं थोडंसं अवघड झालं आहे असं पोलिसांचं म्हणणं आहे. परंतु याच्यामध्ये गुंतागुंत होऊ नये म्हणून कालही मला वाटतं कॅबिनेटच्या नंतर राज्याच्या मुख्यमंत्री देवेंद्रजींनी जाहीर केलं आहे, सभागृहामध्ये सुद्धा SIT जाहीर केलेली आहे आणि ती माझ्या पत्रावरती त्या ठिकाणी होते. तर माझं म्हणणं आहे की आज किंवा उद्या 2च दिवसामध्ये SITचं मी गठन करून घेतो, कारण आता 3-3 अँगलनी घाईगडबडीमध्ये CIDची हे झाली, म्हणजे ऑर्डर झाली. त्याच्यानंतर आता तिडके मॅडम का कोण आहेत त्या ॲडिशनल SP ते आणि मीना DYSP हे दोघेजण त्या ठिकाणी तपास करतायत. परंतु काही जे अँगल, माझं मत आहे की ह्यांचे मोबाईल जर तुमच्या ताब्यात आले तर गेल्या 6 महिन्याच्या वर्षाचे यांचे कॉल डिटेल लवकरात लवकर तपासले पाहिजे. या लोकांचे कोणाला फोन गेलेत, कोणाशी त्यांचा काय व्यवहार झाला आहे, हे सगळं डिटेल त्या ठिकाणी पुढं आलं पाहिजे. आणि इतक्या क्रूर पद्धतीने त्या संतोषला मारण्यात आलेलं आहे, त्याला त्याचा छडा लवकरात लवकर लागला पाहिजे. आणि यांच्या मोबाईलवरून मला जी माहिती मिळाली ती यांच्या मोबाईलवरून व्हिडिओ रेकॉर्डिंग म्हणजे व्हिडिओ कॉल करून कुणाला तरी आम्ही संतोषला किती बेकार पद्धतीने मारतोय हे सुद्धा दाखवलं गेलंय. त्याच्यामुळे हे व्हिडिओ रेकॉर्डिंगसुद्धा समाजाच्या पुढे यावं अशा प्रकारची माझी त्या ठिकाणी मागणी राहणार आहे. आणि लवकरात लवकर तपास याचा होणं गरजेचं आहे. आज आणि उद्या 2 दिवसामध्ये SIT स्थापन करून घेण्याचं काम त्या ठिकाणी मी करतोय.
जे आरोपी आहेत त्यांना कोणी पाठीशी घालतंय का? यात कोणतरी मास्टर माइंड आहे असं
100% मास्टर माइंड आहे. मी आका हा शब्द वापरलेला आहे, आका आहे. आणि हा आका जो आहे तो सतत सतत हे आका ह्या अशाच काही प्रवृत्तीच्या लोकांना पाठीशी घालतायत. त्याच्यामुळंच पूर्ण नुसत्या परळीत नाही तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये वातावरण खराब त्या ठिकाणी झालंय. आणि फक्त आणि फक्त ते कोणता तरी आमिर खानचा पिक्चर होता, त्याच्यामध्ये वसुली नाव कोणत्या तरी एका कलाकाराचं दाखवलंय, तसं बीड जिल्ह्यामध्ये वसुली सोडून दुसरं काहीही पाठीमागच्या 5 वर्षामध्ये दिसलेलं नाही, हे नम्रपणे या ठिकाणी सांगण्याची आवश्यकता आहे.
बीड जिल्ह्याला 2 कॅबिनेट मंत्री मिळाले आहेत, आता कशा प्रकारे विकास होईल तुम्ही कसं पाहता?
लखला दोघं जण मंत्री झालेले आहेत, तर माझी विनंती आहे की त्यांनी डेव्हलपमेंट या बीड जिल्ह्याचं चांगल्या पद्धतीने करावं. एखाद दोन 5 स्टार MIDC आणाव्यात, बीडला आणावी, परळीला आणावी, आष्टीला आमचा आम्ही प्रयत्न करू. शक्यतो आष्टीवरती त्यांनी आता जास्त उपकार करावेत अशी आमची काय अपेक्षा नाही. निवडणुकीत प्रचंड उपकार त्यांच्या आमच्यावरती झालेले आहेत, त्याच्यामुळं आता त्या ओझ्याखाली आम्ही एवढे दबलेलो आहोत की आमच्या इकडच्या विकासामध्ये त्यांनी कृपया आम्हाला मदत करू नये अशी अपेक्षा आहे. झालं जे काय होईल ते 6व्या मजल्याकडनं करून घेण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करू.
मंत्रिपदासाठी तुमचंही नाव चर्चेत होतं, तुम्हाला डावललं?
माझं नाही, मी अहो भरपूर लोक आहेत, डावलला ना काय हरकत नाही ना, अपेक्षा असते मिळालं पाहिजे, परंतु पार्टीने निर्णय घेतला त्यांना देण्याचा मान्य आहे. आपण आपल्या पद्धतीने कामाला लागायचं. मंत्रीच डेव्हलपमेंट करायला मंत्रीच असावा असं नाही, एक ॲक्टिव्ह आमदार कशा पद्धतीने कामं करू शकतो हे पाठीमागे आमच्या मतदारसंघाने पाहिले आणि इथून पुढं सुद्धा पाहिल. मी काकणभर जास्तीचे 2 पैसे आणण्याचा प्रामाणिक प्रयत्न करील माझ्या मतदारसंघासाठी आणि अतिशय चांगलं काम करेन. आणि 24 तास 365 दिवस आपण अवेलेबल आहे.
शेवटचा प्रश्न आहे, सत्ता तुमची आहे, बहुमत मोठ्या प्रमाणात आहे, बीडच्या विकासासाठी कशा प्रकारे पुढाकार असतो?
नाही, बीडचा डेव्हलपमेंट करावाच लागेल. आमचे लोक, आमच्या आज्याने ऊस तोडलेला आहे, आमचा बाप ऊस तोडण्यामध्ये गेला आहे. आता आम्ही पुढची पिढीसुद्धा ऊस तोडीमध्ये घालणं चांगली गोष्ट नाही. आमचं स्थलांतर कुठंतरी रोखलं पाहिजे. दीन दलित दुबळा माणूस सक्षम झाला पाहिजे. आणि ज्या OTSPच्या सुद्धा काही योजना आहेत, TSPच्या आहेत, ह्या सगळ्या योजना अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि ज्याची गरज आहे त्याच्यातूनच DPTCचा सुद्धा पैसा त्याच्यावरती खर्च झाला पाहिजे. फक्त खडी आणि मुरमावर आणि पोथारे हाणणाऱ्या कामावरती खर्च झाला नाही पाहिजे, असा आग्रह 100% आम्ही धरू. अंगणवाडीला खोल्याचा पत्त्या नाही, जिल्हा परिषदच्या शाळेला खोल्याचा पत्त्या नाही. बऱ्याचशा गावात श्री पेरू पुरंदरम होण्यासारख्या सुद्धा शाळा खोल्या आहेत. त्याच्यामुळं अशी काही दुर्दैवी घटना घडू नये. <clears throat> आम्ही तर आग्रह धरू, माझ्या वाट्याला जो निधी येईल <clears throat> तो मॅक्सिमम निधी मी शाळा खोली अंगणवाडी याच्यावरती खर्च करण्याचा सुरुवातीला प्रयत्न करेन.
धन्यवाद अण्णा, तुमच्या पुढील कार्यास शुभेच्छा. बीडच्या विकासासाठी पुढाकार असणार आहे असं मत सुरेश अण्णा यांनी व्यक्त केलं.